न्यू इंग्लिश स्कूल अब्दुल लाट येथे राजर्षी छत्रपती शाहू महाराज जयंती उत्साहात साजरी. अब्दुल लाट, तालुका शिरोळ येथील New English School and Junior College येथे रयतेचे राजे, समतेचे पुरस्कर्ते राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन सहाय्यक शिक्षक बी. ए. जमादार यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी या प्रशालेचे मुख्याध्यापक डी. पी. कांबळे, उपमुख्याध्यापक डी. ए. कांबळे, पर्यवेक्षक श्री काटकर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी मुख्याध्यापक डी. पी. कांबळे यांनी राजर्षी शाहू महाराज यांच्या कार्याचा आढावा घेताना शाहू महाराजांचे विचार, आचार, सर्व धर्म याबद्दल असणारं प्रेम, रयतेचा राजा म्हणून त्यांनी केलेलं कार्य कधीही विसरलं जाऊ शकत नाही. राधानगरीसारखं धरण बांधून कोल्हापूर जिल्ह्यातील जनतेच्या पाण्याची सोय केली. अशा थोर राजाला मनस्वी आदरांजली वाहतो, असे त्यांनी सांगितलं. शिक्षकांमधून P. A. Patil, S. S. Kurne, विद्यार्थ्यांमधून वैष्णवी कांबळे, शौर्य कांबळे, श्रावणी पाटील, सायली पुजारी यांनी आपली मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन एस. बी. गुरव यांनी केलं, तर आभार बी. ए. जमादार यांनी मानले.